Shri Swami Samarth. फक्त 5 गुरुवारी श्रद्धेने करा हा उपाय आणि स्वामींची कृपा तुमचं नशीबच बदलून टाकेल. स्वामी समर्थ महाराज नशीब आणि हातातली रेषासुद्धा बदलू शकतात. जे नशिबात नाही तेही महाराज देऊ शकतात, पण त्यासाठी अखंड नाम जप, स्वामींची सेवा, कुलदेव पितृसेवा आवश्यक आहे. हा उपाय अनेकांनी केला आहे. मी सुद्धा हा उपाय केला आहे आणि मला याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. अनुभव म्हणजेच नेहमीच पैसा किंवा करोडपती होणे नाही, तर प्रामाणिक सेवेला यश मिळणे, अडचण दूर करणे हे खरे फळ आहे. 99% मेहनत पण 1% नशिबाची साथ मिळवण्यासाठी हा उपाय आवश्यक आहे. अगदी 5 गुरुवार फक्त हा एक साधा उपाय गाई करा. गाईला गूळ आणि डाळ हाताने खाऊ घाला. जेव्हा गाय तुमचा हात चाटते तेव्हा तुमच्या हातातील रेषासुद्धा बदलायला लागतात. हे काही साधं नाही, हे गोमातेची कृपा आणि स्वामीची छाया आहे. गाईला खाऊ घालताना मनात प्रार्थना करायची, गोमाते माझ्या आयुष्यातील दुःख संकट दूर होऊ दे, मला यश मिळू दे. एखादा गुरुवार चुकला तरी हरकत नाही. मासिक धर्माच्या काळात स्त्रिया इच्छानुसार उपाय करू शकतात किंवा स्किप करू शकतात. मांसाहार टाळावा, कारण एकीकडे गाईला दान देऊन दुसरीकडे मांसाहार करणे हे चुकीचे आहे. या उपायाने मन शांती, यश, संकट कमी होणे, अडचण दूर होणे असे अनुभव येतात. गायीने हात चाटला तर शुभ. काही वेळा गाय हात चाटत नाही. कर्माची आणि आचार विचाराची भूमिका फक्त सेवा नाही, कर्म शुद्ध असणेही गरजेचे आहे. सेवा करून सुद्धा जर वागणूक वाईट असेल, शिव्या दिल्या, राग केला तर फळ मिळत नाही. तसेच श्री स्वामींनी सांगितलेले आहे, कोणाच्या वाईट विचाराने तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर.